तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुणे का टेम्पोवाला या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळी पहाटे पहाटे आपण मस्तपैकी निघालेलो आहे पुणे to कोल्हापूर. आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, खूप ही जबरदस्त ब्लॉग होणार आहे, त्यामुळे स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आपण आजची जर्नी आपण इथून स्टार्ट करू. आता जवळजवळ वाजलेले साडेपाच आणि आपण कोल्हापूरसाठी निघतोय. म्हणजे ॲक्च्युली आपण घरापासून आता जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर पुढं आलो, ते नंतर ब्लॉक आपण स्टार्ट केलेला आहे. आणि आपण गाडी लोडिंग कालच केलेलं आहे, म्हणजे रविवारी. आणि गाडी लोडिंग करून आपण काल संध्याकाळी आलो होतो आणि आज आपण पहाटे पहाटे इथनं निघालेलो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो मटेरियल काय काय नाही. मटेरियल खूप कमी आहे, एक अडीचशे ते तीनशे किलो मटेरियल असेल. आणि कोल्हापूरला आपण घेऊन चाललो, जे लास्ट टाईमला आपण मटेरियल घेऊन गेलो होतो तेच कस्टमर आहेत, त्यांचंच आपल्याला मटेरियल घेऊन जायचं आहे आणि आपण तिकडे निघालेलो. तर चला. तर मित्रांनो, गाडी लोडिंग झालेली आहे, एवढं मटेरियल आहे, फक्त एवढं मटेरियल घेऊन जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आज एक आपण एक वेगळी गोष्ट आपण ट्राय करत आहोत. काय ट्राय करतोय आपण? तर आज आपण ना पुणे to कोल्हापूर चाललेलो आहे, पण टोल जितक्या कमी टोल देता येईल ना तेवढा आपण प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आपण चाललेलो आहे जेजुरी मार्गी, जेजुरी सातारा या मार्गे आपल्याला जायचं आहे. कारण काय तर आपला टोल वाचेल. कारण मित्रांनो, पुणे to कोल्हापूर आपल्या गाडीला सहाशे रुपयाचा टोल जातोय, सहाशे रुपयाचा. आणि एवढे भाडे पण रेट पण चा म्हणजे भेटत नाही जसं पाहिजे तसं. सहाशे रुपयाला टोल घालवण्यापेक्षा आपण थोडंसं इकडून गेलं ना, एक दहा पंधरा किलोमीटर वीस किलोमीटर वाढेल, पण आपल्याला सहाशे रुपये आपला टोल वाचेल. सहाशे नाही वाचणार, एक पाचशे रुपये, साडेचारशे पाचशे रुपये तर वाचलच वाचल. आणि तेवढं मी करणारच, तुम्हाला माहीत आहे. चला. तर मित्रांनो, आता सहा वाजून पन्नास मिनिटं झालेत, आपण सातारामध्ये पोहोचलेलो आहे. आता इथंपर्यंत टोल लागलेला नाही आहे. आता साताऱ्यापासून पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला तासवडीचा टोल लागू शकतो, पण तो आपला टोल वाचवायचा आहे. तर आता कसं जायचं तुम्हाला सांगतो मी कसं जायचं. आता तासवडीच्या अलीकडे आपल्याला मसूरचा एक फाटा भेटेल, तिथनं लेफ्ट मारायचा, डायरेक्ट गाडी कराडामध्ये निघते. एकशे वीस रुपये टोल वाचतोय आणि येताना पन्नास रुपये, म्हणजे एकशे सत्तर रुपये वाचते ते. आपल्या टेम्पोला एकशे साठ एकशे सत्तर रुपये टोल जातो त्या टोलला. तर आता तिथून आपण गाडी टाकू आणि कराडमध्ये काढू. कस्टमरला नऊ वाजेपर्यंत आपल्याला मटेरियल द्यायचं आहे. कस्टमर पण ऑन the way आहेत, मला वाटतंय बहुतेक आपल्या पुढे आहेत ते.
आता बघू कसं कसं होतंय काय होतंय. तर चला पटापट आपण पोहोचू. पहाटे पहाटे गाडी चालवली इतकी भारी वाटतंय ना, सुसाट गाडी जाते, सुसाट, टेन्शन नाही. आणि आता जेजुरी जेजुरी मार्गे नाही का, जेजुरी फलटण सातारा हा रोड आहे ना, एकदम मस्त झालेला आहे, एकदम मस्त, एकदम चिकना रोड झालेला आहे, काय टेन्शन नाही. एन एच फोर पेक्षा रोड चांगला झालेला आहे. आणि फायदा काय माहिती आहे का, टोल वाचतोय आपला, एक दहा पंधरा किलोमीटर वाढेल तर टोल वाचतोय आणि रोड चांगला आहे आणि टाइम टाइमचे पण बचत होतंय. आता तुम्ही बघू शकता सहा वाजून पंचावन्न मिनिटाला मी साताऱ्यामध्ये टच झालेलो आहे जितो घेऊन, म्हणजे विचार करू शकता कार ना आला तर तुम्ही किती वेळा देताल. तर चला लवकरात लवकर पोहोचू. तर मित्रांनो हा एन एच फोर उमरजच्या पुढं आल्याच्या नंतर ना पाचशे मीटरवरती तुम्हाला मसूरचा लेफ्ट भेटेल, इथून लेफ्ट मारायचा म्हणजे तुमचा तासवड्याचा टोल वाचेल कोल्हापूरला जाताना. इथून मसूर सात किलोमीटर आहे, बघू शकता तुम्ही इथं बोर्ड होते आणि तिथून कराड जवळच आहे. तर मित्रांनो आपण कराडमध्ये पोहोचलेलो आहे आता, हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो कराडमध्ये बघा आपण आलो, कराडमध्ये आपल्याला एन एच फोर भेटला, इथून लेफ्ट मारला की डायरेक्ट कोल्हापूरकडं, टेन्शन नाही आपलं, सकाळ सकाळ ट्रॅफिक नाही काय नाही. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत नऊ, आपल्याला नऊला ड्रॉप लोकेशनला पोहोचायचं होतं, तर आपण पोहोचलो नाही. आता आपण आहे किनी टोल नाक्याच्या अलीकडे, म्हणजे जवळजवळ अजून एक तेवीस चोवीस किलोमीटर ड्रॉप लोकेशन बाकी आहे, म्हणजे अर्धा तासामध्ये पोहोचू. म्हणजे आपण अर्धा तास लेट आहे. कस्टमरला बोललो तर आपण नऊ वाजेपर्यंत पोहोचतो म्हणून, तर थोडंसं अर्धा तास लेट झाला. आता काय करू शकत नाही त्याला, होत असतात आता प्रवासामध्ये थोडंफार इकडे तिकडं टायमिंग होतं. कस्टमरला सांगितलं येतोय on the way, non stop आहे. आणि तुम्ही पण पहिला सर आपण चहा प्यायला नाश्ता पाणी करायला कुठंच नाही थांबलेलो, कारण कस्टमरला अर्जंट डिलिव्हरी द्यायची आहे, कारण त्यांना तिथं पुढं काम करायचं आहे, त्यासाठी कस्टमर पोहोचले तिथं ड्रॉप लोकेशनला. तर चला आपण पण पोहोचू. तर मित्रांनो आपल्याला पुणे ते कोल्हापूरला जाताना पहिला टोल लागलेला आहे, पहिला आणि शेवटचा, एवढाच टोल आपल्याला फाडायचा आहे.
तर मित्रांनो ड्रॉप लोकेशनला पोहोचलो आपण, सामान पण खाली केलं. आणि किलोमीटर किती झालं माहिती आहे का? दोनशे त्रेसष्ट किलोमीटर. म्हणजे आपल्या लोगापासून पुण्यामधून कोल्हापूर अडीचशे किलोमीटर आहे, फक्त तेरा किलोमीटर वाढलं. कशामुळे वाढलं? आपण टोल चुकवत चुकवत आलो म्हणून. आपण तीन टोल चुकवले आणि फक्त आपल्याला एकच टोल लागला किनीचा, तो पण आता जाताना आपल्याला रिटर्न लागेल. त्यानंतर आपण डायरेक्ट कराडमधूनच आल्या आलं, कराडमधूनच ज्या रूटने आपण आलो त्याच रूटने आपल्याला रिटर्न जायचं आहे. तर त्याआधी आता काय करू, अगोदर जाऊ घरी. आपलं घर तर तुम्हाला माहिती आहे, कराडमध्ये घर आहे, आई आजी वगैरे आहे. तर मस्तपैकी घरी जाऊ, फ्रेश होऊ, जेवण वगैरे करू आणि मग निघू. आता वाजले दहा, दहा वाजता गाडी आपली खाली झालेली आहे. गाडी खाली करायला फक्त मोजून पाचच मिनटं लागले. एक सोफा होता आणि बाकी किरकोळ सामान होतं. तर मित्रांनो किलोमीटर बघा, दोनशे त्रेसष्ट किलोमीटर झाले, म्हणजे फक्त तेरा किलोमीटर आपलं वाढले. आपण टोल चुकवत आलो त्यामुळं. मित्रांनो आत्ताच समोर बघा गाडी खाली गेलेली आहे, कार बघू शकता तुम्ही. माणसं बिणसं सगळे जमा झालेले आहेत. अरे बापरे, गाडी अख्खीच गेली आतमध्ये. गाडी एम एच बारा आहे, गाडीचं इंजिन अख्खं आतमध्ये गेलं, अख्खं. शंभर टक्के सांगतो नाही वाचलं नसेल असं मला शंभर टक्के वाटतंय. तर काय माहिती आता एक हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले त्यांना, गाडी पूर्ण इंजिन बिंजिन सगळं आत गेलं, एअर बॅग वगैरे ओपन झाले, आतमध्ये नुसतं रक्त पडले, रक्त. त्यामुळं गाडी चालवायचं ना सुखाचं नाही आहे रस्त्याला. ठीक आहे, आता हे असा रस्ता आहे ना, खाली जायचा काय प्रश्नच येत नाही. तो शंभर टक्के झोपेमध्ये गेलेला आहे माणूस, झोपेमध्येच गेला डायरेक्ट. आणि गाडी जवळजवळ ते अशी पाठीमागणे, आपण जिथं गाडी लावली ना त्याच्या पाठीमागणं गाडी असं सरळ गेले खाली आणि डायरेक्ट डिवायडरला जाऊन समोर धडकली गाडी. काय बोलायचं. तर मित्रांनो घरी पोचलो, तर जेवण करतोय. जेवण दाखवतो तुम्हाला काय काय बनवलंय.
I wonder
तर मित्रांनो चला जेवण वगैरे झालं, घरामध्ये मस्तपैकी दोन तास आराम केला, दोन वाजलेत, म्हणले निघू. तर जेवण करून आता आपण निघालेलो आहे. इथनं आता स्टार्टर मारू, डायरेक्ट घरी जाऊ, ज्या आलोय त्या रस्त्यानेच. डब्यामध्ये नुसती मलई भरून दिलेली आहे, अख्खा डबा मलई भरलेला आहे. आणि इथं खाली एक कलिंगड दिला आहे गावाकडचा मस्तपैकी, रानात आणून शेतातला. ते औषध बिषध मारून मोठं केलेलं नाही, डायरेक्ट गावरान नाही. असं एक तुकडा खाल्ला ना तर तोंड असं गोड गोड झालं पाहिजे मस्तपैकी. तर चला निघू आता, मस्त पोटपूजा वगैरे झाल्या. आता थांबलं ना तर झोप येऊन जाईल, दोन तास आराम खूप झाला. आता पटापटा निघू. तर मित्रांनो आता आपण साताऱ्याच्या पुढे जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटर साताऱ्याच्या पुढे आलो आहे. जेजुरीतनं पन्नास एक किलोमीटर राहिले असेल. थांबलो तर रस्त्याच्या कडेला झाडाखाली. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, इतकं गरम व्हायला लागलंय ना भयंकर, बाप रे बाप, म्हणजे अक्षरशः ना वाफा निघाला वाफा, इतकं गरम व्हायला लागलंय. गाडीचे टायर बिर इतकं गरम झालेत ना काय सांगायचं. आता थांबलो एक ठिकाणी, कोल्ड्रिंक घेतली, मिरिंडा घेतला, एक पाण्याची बाट बाटली घेतली. हां हां. तर मित्रांनो आता सहा वाजलेत आणि आपण आता फुरसुंगीमध्ये पोचलेलो आहे, म्हणजे पुण्यामध्ये पोचलेलो आहे आपण सहा वाजता. तर आता इथून आपल्याला एक पाऊण तास लागेल आपल्याला घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो आता मी साडेसातला मी घरी पोचलो. घरी पोचून फ्रेश वगैरे झालो आणि तुम्हाला सांगतो आजच्या ट्रिपचं, अरे डोळे डोळे लाल झालेत बघा, हा डोळा पांढरा आणि हा डोळा लाल झाला. तर मित्रांनो आजची जी ट्रिप होती ती आपण घेतली होती साडेसात हजारला. हा, आपण ते प- सामान पिकअप केलं एक कात्रजवरनं आणि शनिवार पेठेमधून, आणि काल पिकअप केलं होतं, घरी आलो आणि आज सकाळी पहाटे आपण घरातून चार वाजता निघालो, तिथं आपण पोचलो. ते टायमिंग वगैरे तुम्ही सगळं बघितलेलं आहे आणि आता आपण साडेसातला घरी पोचलेलो आहे. तर चला अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथं एंड करू. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.